तीच ती भेंडीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशी ही वेगळ्या प्रकारची आज रेसिपी दाखवणार आहे मी. तर चला चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आपल्या आणि लाईक देखील करा. पाव किलो भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे प्रथम. तर भेंडी छान मस्तपैकी पुसून घेतल्यावर ना आपण हिला कट करूया. तर अशा आपल्याला इथे फोडी करून म्हणजे कट करून घ्यायचे आहेत. मधून कट करून असं सेपरेट सेपरेट भाग करायचे आहेत. तर उरलेले देखील मी आता भेंडी कट करून घेत आहे. तर कित्येकदा काय होतं, भेंडीची भाजी केली ना की मुलांनाही देखील आवडत नाही आणि मिस्टरांना देखील आवडत नाही. तर अशा प्रकारची नक्की करा रेसिपी. तर गॅसवरती ते कढई ठेवलेली आहे, एक पळी तेल टाकायचं आहे. तेल छान मस्तपैकी तापून घ्यायचं आहे. तर तुम्ही भेंडी कशा प्रकारे करता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे शेंगदाणे तेलामध्ये टाकलेले आहेत, माझ्याकडे भाजलेले होते, तुमच्याकडे कच्चे असेल ना ते देखील तुम्ही टाकू शकता. थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा तीळ टाकायचा आहे. गॅस आता या इथे बंद केलेला आहे कारण तीळ उडतात ना त्याच्यामुळे. आणि ते लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्याला मस्तपैकी थंड करून देऊया आपण. तर इथे ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं 1 चमचा आणि बडीशेप घेतलेली आहे 1 चमचा, लाल तिखट घ्यायचं आहे 1 चमचा, तुम्हाला हवं असल्यास अजून घेऊ शकता तुम्ही. आणि ते काश्मीरी लाल मिरची पावडर असते ना ती घ्यायची स्वादासाठी. आणि ते कोणताही गरम मसाला तुम्ही घेऊ शकता. ते गरम मसाला घेतलेला आहे मी, गरम मसाला. आणि त्याच्यानंतर आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे, हळद अर्धा चमचा. आणि आपण जे तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं होते ना शेंगदाणे आणि तीळ लसूण तेही घ्यायचं आहे. आणि मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. त्यानंतर हे जाडसर वाटून घेऊया. ठेवलेली आहे इथे एक पळीभर तेल टाकलेलं आहे. त्यानंतर इथे आता मोहरी टाकून घ्यायची आपल्याला. मोहरी छानपैकी तडतडून देऊया.
त्यानंतर जिरं देखील टाकलेलं आहे, ते छान मस्तपैकी फुलायला पाहिजे. आणि ही Bhendi आपण कट करून घेतलेली आहे ना, ती आता टाकायची आहे याच्यामध्ये. सर्व टाकून घेऊया Bhendi आणि छान मस्तपैकी ना अशी तेलामध्ये मिक्स करून घेऊया. प्रथम हे मिक्स करून घ्यायला पाहिजे की मोहरी आणि आपण जिऱ्याची फोडणी दिलेली आहे तो सर्व बाजूने लागला गेला पाहिजे यासाठी. तर गॅसची फ्लेम इथे कमीच ठेवायची आहे. त्यानंतर इथे मी लिंबू पिळून घेतलेला आहे, अर्धा लिंबू घ्यायचा आहे पिळून. आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, एक अर्धा चमचा टाकलेला आहे, अगोदरही टाकलेलं होतं तर त्याप्रमाणे टाकायचं आहे ते मीठ. आणि मिक्स करूया छान मस्तपैकी. एक 4 ते 5 मिनटं आपण मिक्स करणार आहोत. नंतर इथे कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. अगोदरही तुम्ही फोडणीमध्ये देऊ शकता, टाकू शकता ही पानं. त्यानंतर हे वाटलेला जे मसाला आहे जो तो टाकायचा आहे, सर्वच टाकायचा आहे आणि मिक्स करायचं आहे छान मस्तपैकी.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर झाकण लावून 8 ते 9 मिनटं आपण शिजवूया. वाफेवरती शिजवायची आहे आणि अधूनमधून चेक करत राहा. तर इथे आपली मसाला भेंडी रेडी झालेली आहे. तर तुम्ही ह्या इथे पोळीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत, फुलके कशाही सोबत खाऊ शकता. आणि रेसिपी कशी आहे, रेसिपी कशी झालेली आहे ते सांगा. आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि शेअर अँड लाईक कमेंट देखील करा.